त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. या कार्यक्रमाला उपस्थित सचिनजी साळवे सरपंच, गंगाधरजी खंदारे, संजयजी पवार, उमेश साबळे, दिलीप साळवे, उत्तम साळवे, अजगरभाई माजी सरपंच, गंगाधर कांबळे पत्रकार, उद्धवराव काळे डाके, उमेश सावळे, श्री लांडे सर, गंगलवाड साहेब PSI, police Patil आणि आमचे आबा साळवे, शिवानंदजी गव्हाणे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते. तर मित्र, मी माझा सर्वप्रथम परिचय देतो. मी सुरेश फड, या गंगाखेड तालुक्यामध्ये 10 वर्ष डेप्युटी इंजिनियर म्हणून नोकरी केली PWDला आणि नोकरी करत असताना मी बऱ्याच आमदारासोबत राहिलो. त्यांच्या सार्वजनिक बांधकाम असल्यामुळं सगळ्यांचे जवळून संबंध आले. जसे जसे इलेक्शन येतात तसे ते लोक कसे वागतात, कसे निवडणुका जिंकतात, किती वाईट पद्धतीने निवडणुका जिंकतात हे मी जवळून बघितलं. आणि मी सेवानिवृत्त झाल्यानंतर मला काही गरज नव्हती बाबा ह्याच्यात राजकारणात यायची, पण समाजाची स्थिती बघून आजकाल तरुण सगळे नशेबाज होत आहेत, कोणाच्या हाताला काम नाही, प्रत्येकजण आपापली तुंबडी वाजतो. मी एवढे रस्ते केले, मी एवढ्या नाल्या केल्या, पुढे रस्ते केले, मागं उकडून गेले, कुठं गेले, काय गेले, ह्या सगळ्या गोष्टी बघण्याची गरज आहे. आणि समाजातील छोटे छोटे लोकांचे प्रश्न आहेत, पण ते त्यांच्यासाठी खूप मोठे असतात. तर ते प्रश्न सोडविण्याचा विचार माझ्या मनात आला, म्हणून मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या विचाराशी प्रभावित होऊन मी वंचित बहुजन आघाडीमध्ये 2 वर्षापासून काम करत आहे. ठीक आहे साहेब, तिकीट देतील नाही देतील, मी सगळ्या तुमचा आशीर्वाद घ्यायला इथं आलो आहे. आणि मला खरंच सर्वसामान्यांसाठी काम करण्याची गरज वाटते. मला काही बाकीच्या गोष्टीची गरज नाही. कुणीतरी कुणाला 1000-500 देऊन कुठलं तरी मतं खरेदी करणे आणि ते लोकांना विकत घेणे ह्या गोष्टीची मला चीड येऊन मी राजकारणात उतरलो आहे. तरी सर्वांना माझी विनंती आहे की अशा प्रकारच्या भूलथापांना बळी पडू नये. आणि मातंग समाज हा अत्यंत गरीब शोषित समाज आहे, कुठल्याही भानगडीत नसतो. समाजात आणखीही खूप गरिबी आहे, तरी तरुणांनी शिकून सवरून मोठे व्हावे व थोर महापुरुषाचे विचार लक्षात घेऊन अण्णाभाऊ साठे साहेबांचे विचार, बाबासाहेबांचे विचार अंमलात आणण्याची खरोखरच आज गरज आहे. आपण मला जयंतीला बोलवलं, मान दिला, याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून मी माझं दोन